अय्यो, काय झालं? मी टोमॅटोची चटणी बनवतेय, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. पावसामुळे पाणी आणि खूप हवा सुटली आहे.
आणि स्टॉर्म पण येणार आहे.
स्टॉर्म पण येणार आहे, चला लवकर. अय्यो, काय झालं?
सुट्टी आहे तिला.
आज तुला सुट्टी आहे श्रीमू?
नाही.
आजचे दिवस सुट्टी आहे ना?
नाही दीदीला.
चल दीदीला जाऊ दे, उशीर होते आम्हाला. <laughs> घरी असल्यावर भांडाभांडी करते, नसलं तरी करमत नाही. इथेच आपण.
तू पण ये, तू पण ये.
<laughs> तू डॅडीपाशी थांब, मी ताईला लगेच सोडून येते, ठीक आहे?
हे काम कर शिमई.
दीदी दिशा.
डॅडूपाशी थांब तू, मी येते सोडून ताईला, 10 मिनिटात येते, रडू नको.
ब्लू चड्डी, ब्लू बनियन.
बाय दिदू, दिदूला बाय करा.
बाय कर शिमू. किशी कर मम्मीला द्या किशी.
चुकली. चला, मी लगेच येते, 10 मिनिट्समध्ये येते, 10 minutes. Good morning everyone, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. पावसाची हवा पडली आहे, त्यामुळं आभाळ आलेलं आहे, झाकळलं आहे सगळं. आणि मी मस्त आता इथे बॅकयार्डमध्ये येऊन इथे फेरफटका मारते. कामाला लागण्याआधी थोडंसं असं जे गारवा आलेला आहे, हवेमध्ये पसरलेला आहे, त्याचा आनंद घेते. मेन म्हणजे आज श्रीमयी घरी आहे आणि तिला आज सुट्टी आहे. तिच्या टीचर आज रजेवरती आहेत आणि त्यांना रिप्लेसमेंट कोणी टीचर नव्हतं, त्यामुळं हे छोटी मुलं आहेत त्यांना सुट्टी दिली आहे. शरूला सोडून आले तर सकाळी बघितलं ना तुम्ही किती चाललं होतं रडारडी, मला पण घेऊन चल ताई, पार गळ्यात पडू पडू. <laughs> तर आता तिला इथं आणलं खेळायला, म्हटलं इथं खेळत बस. म्हणजे की घरात पण आता कसं वाऱ्या सुटले, त्यामुळं घरातही म्हणजे प्लेग्राऊंडला वगैरे घेऊन नाही जाऊ शकत, त्यामुळे इथे खेळ म्हटलं थोडा वेळ. पाऊस आला की परत घरात जाता येतं आणि घरात एकटी असेल तर बोर होऊन जाते आणि TV लाव म्हणते.
मग प्लेग्राऊंड मध्ये खूप ओला आहे,
ओलंय हो, पाऊस पडून गेला ना त्याच्यामुळे. तर छान
त्याच्यामुळे स्लिपरी होईल, मग पडल.
स्लिपरी होऊन जातं. येस, मेथी आली आहे काढायला,
बघ माझी टी शर्ट सुकून.
मेथी काढायला आलेली आहे, तर उद्या परवा काढून घेईल. ताजी ताजी कोथिंबीर आली आहे. टोमॅटोला पण फुलं लागलेत छान छान.
पालकचे बी आता भरायला लागलेत आणि पाऊस पण सुरू झाला. शिमुडी
हा.
<laughs> पाऊस म्हणेपर्यंत पाऊस पडायला लागला.
खूप खूप टिप टिप बारीक.
टिप टिप पडतोय. येस, टिप टिप.
नाही बारीक.
सायकल ठेवून देऊया का स्टोरेजमध्ये?
हा.
नाही तर पावसात भिजतील साऱ्या सायकल. किती साऱ्या सायकल काढल्या आहेत बाहेर, किती सगळं हे बघ, सगळीकडे सायकल, स्कूटर.
ही आणि ही आणि ही दीदीची आणि ही माझी आणि ही माझी.
बापरे, किती सारी आहे तुमच्याकडे प्रॉपर्टी सायकल्सची, बापरे.
आणि लोकांकडे दोन असतात.
आणि तुमच्याकडे किती सायकल आहेत?
1, 2, 3.
आणि स्कूटर किती आहेत? तिथे एक स्कूटर आहे, इथे एक स्कूटर आहे. 3 सायकल अँड 2 स्कूटर.
नाही बघ, 4 होतात. विकास दीदी खूप वेळा टीव्ही पाहते. दीदी दीदीला फाव देत नाही, दीदीला फाव देत नाही, दीदीला फाव देत नाही. हे आता सारखं
चल आता ठेवून देऊया आपण. चल मी हेल्प करते तुला.
नाही,
आधी ताईची सायकल ठेवूया आपण.
माझी नाही, ही माझी ठेव आणि ही स्कूटर नाही, ही आणि ही पप्पी. मी सायकल खेळते ही दोन्ही वाली,
न्यू न्यू सायकल आहे ही.
ही F3 वाली ठेवली.
हां
खूप मी थोड्या वेळाने खेळणार आहोत.
बर. लंचच्या तयारीला लागलेली आहे. लंचमध्ये आज आहे डोसा, सांबर आणि चटणी. चटणी मी टोमॅटोची चटणी बनवते, तर ते तुमच्याबरोबर शेअर करते. थोडीशी वेगळी यावेळेस, प्रत्येक वेळेला कोकोनटची किंवा डाळे वगैरे शेंगदाणे घालून बनवते, यावेळेला टोमॅटोची चटणी करते, सोबत सुका बटाटा. तर चला मी कशा प्रकारे बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी पॅन ठेवलेला आहे गरम करायला. यामध्ये थोडीशी चणा डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ घालायची. अशीच आपण आहे ना दाण्याची पण करू शकतो, म्हणजे चणा डाळ आणि उडीद डाळ भाजून घ्यायची छान, आणि त्याच्यात मग थोडीशी भाजल्यानंतर ना मिरची घालायची, लाल मिरची, शेंगदाणे घालायचे आणि थोडंसं मीठ. ते छान वाटून झाल्यानंतर ना मग त्याला छान फोडणी द्यायची. आता यात शेंगदाणे नाही घालायचे, याच्यात टोमॅटो घालायचे. तर ही डाळ छान भाजून घेते मी. यातच थोडेसे जिरे पण घालायचे, ते पण घालून घेते. हे मस्त मिक्स भाजून झाल्यानंतर ना मग आपण हे थंड करून घेणार आहोत.
इथे लगेच मसुरीची डाळ भिजायला टाकते, अख्खा मसूर, म्हणजे मस्त त्याची आमटी करता येईल. सुक्या भाजीबरोबर काहीतरी पातळ भाजी हवी असते ना, त्यामुळं डाळी झाल्या किंवा
मी हे आता काढू शकते. मी हे आता काढू.
संध्याकाळी छान याची आमटी करता येईल किंवा मग उद्या सकाळी. येथे मी कांदा कट करून घेतलाय, थोडंसं आलं, लसूण आणि लाल मिर्च सोबत 2 टोमॅटो. आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आपली डाळ भाजून झाली आहे. आता याच पॅनमध्ये मी ते सगळं काही भाजून घेते. 11:30 वाजले आणि सगळं जेवण रेडी झालेलं आहे. येथे मी डोसे करायला घेतलेले आहे. जसे जसे गरम गरम प्रत्येक जणाला द्यायचं, म्हणजे शिमू डॅडी ते येतीलच आता खाली. ते मस्त असं सांबर तयार झालेलं आहे. सांबरला पण फोडणी देऊन झाली आहे. फक्त गरम गरम डोसे बनवते. चटणी तर पाहिलीच तुम्ही, ही टोमॅटोची चटणी. आणि जेवण सुरू करण्याआधी हे सॅलड, आम्ही दोघंही आधी सॅलड खातो.
हे पाणी आहे.
बाहेर पाऊस पडतच आहे अजून पण, बारीक बारीक शावर चालू आहे पावसाचा. आता मला थोड्या वेळाने शरूला आणायला जायचं आहे, तर बघूया तोपर्यंत थांबला तर बरं, नाही तर मग कारने जावं लागेल. पुढचं गार्डन पण मला क्लीन करायचं आहे. खूप सारं गवत उगवलेलं आहे आणि पाला पण पडला आहे सारा इथे, ते सगळं क्लीन करायचं आहे. परंतु पाऊस चालू आहे, हवा पण आहे, तर झाडलं तर ते पुन्हा माघारी येईल सगळं. बघूया, थोडंसं पाऊस थांबला ना की नंतर करून घेते मी ते क्लीन. आज करून टाकणार आहे. खूप सारी हो ना, खूप सारी तयारी पण करायची आहे.
पावसाला का पाऊस आला का टिप टिप पाणी पडतं पावसात.
काय ग? हो, टिपटिप पाणी पडतं अंगावरती. आता आम्ही चाललेलो आहोत ड्रॉइंग क्लासला. शरूचा आज 2 तासाचा ड्रॉइंग क्लास आहे. 4 वाजलेत. शिमूला पण घेऊन चालले आणि हे घेऊन आले मी कार्ट, म्हणजे जाता जाता ग्रॉसरी घेऊन जाईल. आणि हे बघा आमच्या इकडलं किती छान वातावरण झाले पावसामुळे, पाणी आणि खूप हवा सुटली आहे.
आणि स्टॉर्म पण येणार आहे.
स्टॉर्म पण येणार आहे. चला लवकर, let's go. संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले मी आणि आता रात्रीच्या जेवणामध्ये पनीर टॉर्टिला रॅप बनवत आहे. थोडंसं डोशाचं पीठ राहिलं होतं, त्याचे मी इडली लावलेले आहेत, कारण की सांबार पण शिल्लक होतं, थोडीशी चटणी पण शिल्लक आहे. तर म्हटलं की असं रॅप केले छान पनीरचे की संपून जातील. आणि शरूला पण पनीर आवडतं, तर ते मस्त त्याचा आता शालू फ्राय करते पनीरला, म्हणजे की टिक्का बनवते त्याचा मस्त, म्हणजे मुली पनीर टिक्का खातील आणि मग आमचं ते जो टिक्का बनवलेला असेल तर त्याचा रॅप बनवता येईल. तर इथे तयारी तर चालू आहे. तुम्ही कांदा ठेवलेला आहे परतण्यासाठी, कॅप्सिकम कट करून घेतले आणि इथे पनीर मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. येथे रॅपमध्ये लावण्यासाठी मसाला करायचा, म्हणजे सॉस तयार करायचा आहे, त्याची ही तयारी सारी. तर इथे मी पटापट आता भाज्या शालू फ्राय करून घेते, पनीर पण छान आता भाजून घेते आणि त्यानंतर ना मग टॉर्टिला रॅप कसं बनवते ते तुम्हाला दाखवते.
पालक कसा आणायचा असतो? मशीन हरवलंय तुम्ही दोघींपैकी कुठतरी. You have to find it.
तर आपले सबस्क्रायबर्स विचारत होते की तुमच्या मुली पण खातात का भाजी भाकरी, ग्रीन भाजी भाकरी, तर तू खाते का?
थोडस आता ट्राय करायला लागले. दीदी तुला दिसते ब्लॉगर.
तुला आवडायला लागली ना आता भाकरी भाजी पालक वगैरे, हो की नाही?
खूप सारे दीदी तुला दिसते, तुला दिसते.
खूप सारे थिंग्स आवडायला लागले.
शिमई, तुला काय काय आवडतं जेवायला?
भाकरी, सांबर, इडली आणि सूप.
हां, अजून भाजी कुठली कुठली आवडते तुला?
पनीर आणि सूप आणि बटाटाची भाजी.
हां, वा. अजून चिकन आवडतं का? अंडे आवडतात का?
हा, मला खूप आवडतं चिकन, चिकन
बिर्याणी आणि असं चिकन खूप आवडतं मला.
आणि मला पण. दीदी मला असं करायचं आणि तुला खायचंय. दीदी मग तुला दिसते.
तुला नाही, मला दिसते.
अजून एक क्वेश्चन सांग. तुला दिसते दीदी.
की तुम्हाला येतं का मराठी बोलायला?
आम्ही बोलतोय आता,
तुम्हाला येतं?
तुम्हाला मराठी बोलायला बोल.
मी मराठी शाळेला पण जाते.
ठीक आहे. हां, आणि तुम्हाला डच येतं का बोलायला?
हा.
डच येते तुला बोलायला?
थांब, मग तुम्ही आम्हाला बोलून दाखवा कॉन्व्हर्सेशन करून.
Ik ging naar school. Toen ging ik werken. Toen mochten we buiten spelen. Dan eten. Dan weer werken en schrijven. Dan lunch en rekenen dan. En buiten spelen, dan knutselen en dan naar huis.
En ik moet het een huis en ik moet het spelen en ik moet het spelen.
तू फक्त आज स्पेलच केलंय, फक्त खेळायचं काम केलंय, हो की नाही?
En ik moet het spelen.
Ik dus als ik
मला बोलायचं language.
थांब, हां बोल.
Ik moet het vragen, het juf het ik moet spelen. Maandag, dinsdag, woensdag.
frock खाली कर. हां,
Is het donderdag, ja, off day. Is het maandag, zaterdag, zondag. Wie heeft de hij idee?
का हसतीये? छान.
हसू नको.
ताईची पिंड हल्ली आता, हसायला लागली.
दीदी हसायला लागली.
दीदी हसू नको.
हसू नको. हसू नको.
Okay, sorry, sorry.
हसू नको.
ठीक आहे, आता तू दुसरं काहीतरी म्हणून दाखव.
Ik moet het vragen, het niet spelen. Ik moet het niet spelen.